नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा, हो आया बाया साऱ्या झाल्यात गोळा. बघाया माझ्या विठूचा सोहळा, आया बाया साऱ्या झाल्यात गोळा. डोईवर तुळस कानात घालून बुगडी, डोईवर तुळस कानात घालून बुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला, हो घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखी दिंडीच्या या वाटा वाटांनी खेळ मांडीला या भक्तजनांनी, खेळ मांडिला या भक्तजनांनी. पालखी दिंडीच्या या वाटा वाटांनी खेळ मांडिला या भक्तजनांनी, खेळ मांडिला या भक्तजनांनी. चिपळ्या हातात आनंदी नाचती रंगनी, चिपळ्या हातात आनंदी नाचती रंगनी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. दिंडोरा वसार भक्तांनी भरलय जणू ते स्वर्ग खाली उतरलय, जणू ते स्वर्ग खाली उतरलय. दिंडोरा वसार भक्तांनी भरलय जणू ते स्वर्ग खाली उतरलय, जणू ते स्वर्ग खाली उतरलय. विठू नामाची भक्ताला लागली या गोडी, विठू नामाची भक्ताला लागली या गोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी, आषाढी वारीला जाताना वाटती नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. धन्यवाद.